लो मी गाव गाव लगीन जमत नाही.
काय माझ्या पुढे सकाळ सकाळी काही नाही, आलतो फिरायला मॉर्निंग वॉकला.
अबा, वो सगळे सगळे माहिती म्हणलं.
अरे, उसकी शादी नहीं हुई.
ए माया, शादी कर ले.
एकट्यान राहून आता मन हे रमत नाही.
ए माया, इकडे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय रे, काय म्हणत होते बाई?
अरे काही नाही रे, सहजच आवाज दिलता त्यांनी.
एवढा नाराज का झाला तू?
कायला एवढं एवढं टिपर म्हणत शादी करले.
काय चुकीचं बोलला तू? कर ना लग्न आता.
घरचे पाहू राहिले ना.
तुझे घरचे पाहू राहिले? अरे, त्या दिवशीच मग घरचे म्हणले तुला गावात वळू सोडलाय म्हणी.
वैताग लग्न होत सार, शेजारी न म्हणती आम्हाला वळू.